महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा कणकवली यांच्या वतीने आयोजित आणि पंचायत समिती कणकवली यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज गणिती तज्ज्ञ सन्माननीय पंढरीनाथ राणे सर यांचं या ठिकाणी आमच्या कणकवली तालुक्यातील सर्व शाळांमधील शिक्षकांना मार्गदर्शन वर्ग आयोजित करण्यात आलेला आहे. मी प्रथमतः या तालुक्याचा तालुकाध्यक्ष म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने सन्माननीय पंढरीनाथ राणे सर यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक सन्माननीय या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी गवत साहेब, केंद्रप्रमुख सन्माननीय भोगले साहेब आणि सर्वच संघटनांचे पदाधिकारी, आमच्या तालुक्याच्या तालुका महिला तालुकाध्यक्षा सन्माननीय हुंबे मॅडम, शिक्षक नेत्या सन्माननीय आमच्या नेहा मोरे मॅडम आणि सर्व संघटनांचे सर्व पदाधिकारी, आमच्या जिल्हा कार्यकारिणीचे आणि तालुका कार्यकारिणीचे सर्व सदस्य या सर्वांचं स्वागत करतो. आणि विशेष स्वागत म्हणजे या कणकवली तालुक्यातील सर्व शाळांमधून या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्वजण शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना मनपूर्वक या ठिकाणी सुरुवातीला शुभेच्छा व्यक्त करतो. एक सुवर्ण क्षण या आजच्या दिवशी आम्हाला लाभलेला आहे. सन्माननीय पंढरीनाथ राणे सर यांना आपण पुस्तकातून पाहिले, पुस्तकातून वाचले, आज प्रत्यक्ष त्यांचा आवाज हा आमच्या कानामध्ये साठ साठवणार आहोत आणि एखाद्या गणिती तज्ञाच्या सानिध्यात काही काळ घालवता आला याचं भाग्य आम्हाला सुद्धा या ठिकाणी लाभलंय. मला वाटतं राणे सर याच्यातील बरेचसे विद्या शिक्षक जे आहेत ते आपली पुस्तकं लहानपणापासून वाचत वाचत या ठिकाणी आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. अजूनही पुस्तकं प्रत्येकाच्या संग्रही आहेत आणि प्रत्येक साच्यात याची देही याची डोळा आपण या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन लाभवणार. मी जास्त बोलणार नाही, कारण ज्या कारणासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत त्यासाठी आपल्याला जास्त वेळ देता आला पाहिजे. पण निश्चित आपल्याला अनुभव अभिमान या गोष्टीचा आहे की हे रत्न हे आपलं आहे. आपलं यासाठीच म्हणेल की गोलसेल सारख्या दुर्गम भागामध्ये जणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपलं नाव केलं आणि अनेक विद्यार्थी, लाखो विद्यार्थ्यांपर्यंत या माध्यमातून ती पोहोचलेले आहेत. नजीकच्या काळामध्ये इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीसाठी त्यांनी काही अगदी महिनाभरातच जवळजवळ आठ पुस्तकं त्यांनी लिहिली, ती आता प्रकाशित झालेली आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक विषयाच्या पंधरा प्रश्नपत्रिका असणारा संच हा लगेच येत्या एक आठ दहा दिवसामध्ये ते प्रकाशित करतायत, जेणेकरून या वर्षीपासून इयत्ता चौथी आणि सातवीसाठी आपल्याला फार कमी वेळ आपल्याला मिळाला की या कमी वेळामध्ये एवढं खूप करणं हे गणिती तज्ञांना शक्य होणार आहे, सर्वसामान्यांना आपल्याला ते शक्य होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी राणे सरांनी आम्हाला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी सुरुवातीलाच, कारण पुन्हा नंतर आपण नसणार आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी कार्यशाळा संपन्न होते ते आपल्या कणकवली तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय गवत साहेब. ज्यावेळी सन्माननीय गवत साहेबांसमोर हा विषय आम्ही मांडला, मला वाटतं एका सेकंदाचा सुद्धा विचार त्यांनी केला नाही आणि लगेच सांगितलं येस, आपण या काय उपक्रम राबवूया. कारण हा शैक्षणिक उपक्रम आहे. आपल्या तालुक्यातील शिक गुणवत्तेचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या कालावधीमध्ये मध्यंतरी बरेच वर्ष चौथी सातवी शिष्यवृत्ती नव्हती, त्यामुळे लहान शाळांमध्ये आम्हाला काय दाखवायचं लोकांसमोर हा मोठा प्रश्न होता. आणि म्हणून आज ही संधी खरोखर आपल्याला आलेली आहे. आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये आपला टक्केवारी वाढली पाहिजे, आपल्या तालुक्यामधून अनेक विद्यार्थी गुणवत्ताधारक झाले पाहिजेत, हा यामागचा उद्देश आहे. आणि मी सांगू शकतो की आमच्या महिला आघाडीने सुद्धा राणे सर नुकतीच पीडीएफ प्रसारित करण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये सर्व सराव प्रश्न आहेत, उत्तरपत्रिका आहे आणि विशेषतः स्पष्टीकरणासहित आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षीचे आणि आम-, उपक्रम संघटनेच्या माध्यमातून राबवत असतो आणि त्याला अतिशय जोड म्हणून आजचं हे तुम आपलं व्याख्यान होणार आहे. आणि येणार, येणाऱ्या कालावधीमध्ये इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी, अ, शिक्षक संघटनेच्या वतीने मोफत सराव परीक्षा देखील आपण आयोजित करण्याचा या ठिकाणी मानस आहे. मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. खास, अ, सन्माननीय गवत साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो सुरुवातीलाच याच्यासाठी की आपण या ठिकाणी आम्हाला जे सहकार्य केलं त्यामुळेच ही कार्यशाळा या ठिकाणी संपन्न होऊ शकली. आणखी एक या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे, आभार मानण्यापेक्षा त्यांना धन्यवाद देणार आहेत, कारण ते आमच्या संघटनेचे, अ, सदस्य आहेत. सन्माननीय मंगेश राणे सर यांना विशेष धन्यवाद आहेत, कारण पंढरीनाथ राणे सर हे मंगेश राणे सरांचे भाऊ आहेत आणि म्हणून त्यांचं संपूर्ण म्हणजे अगदी मुंबईपासून येण्यापासून आजची कार्यशाळा संपन्न करण्यापर्यंत सन्माननीय मंगेश राणे सर यांचा फार मोठा वाटा आहे, त्यांनाही धन्यवाद आहेत. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या कार्यशाळेसाठी शुभेच्छा देतो आणि माझं या ठिकाणी प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.